आम्ही गिनीज बुक ऑफ रेकॉर्डसाठी पण तिचं प्रयत्न करत आहोत व लवकरच त्याचे निकालसुद्धा आमच्या हाती येतील अशी अपेक्षा आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज एकच नाव घुमतंय, वेदा प्रकाश सरफरे. अवघ्या 1 वर्ष 9 महिन्यांच्या या लहानग्या परीनं जे करून दाखवलंय ते ऐकून मोठे मोठे पोहणारेही थक्क होत आहेत. भारताच्या इतिहासात सर्वात कमी वयाची पोहणारी म्हणून वेदाचं नाव आता सुवर्ण अक्षरात लिहिलं गेलंय. रोज संध्याकाळी सराव, थंड पाणी, मेहनत आणि या सगळ्याला साथ दिली ती कोच महेश मिलके आणि गौरी मिलके यांनी.
सर्वात लहान अशी 9 वर्षांची वेदा ही पहिलीच प्रशिक्षण घेणारी विद्यार्थी आमच्याकडे होती, पण तिचा उत्साह दांडगा होता. सुरुवातीला आम्ही तिला खेळत बागडत पाण्यामध्ये घेतलं. त्यानंतर तिला फ्लोटिंग शिकवलं, ब्रिदिंग करायला शिकवलं. हळूहळू तिचा उत्साह एवढा वाढत होता, तिला पाण्याची आवड निर्माण झाली. त्यानंतर मी तिला थोडंसं अंतर 5 मीटर, 10 मीटर अशा प्रकारे घ्यायला लागले आणि एक दिवस तिने 25 मीटर अंतर हे सहज पूर्ण करून दाखवलं.
पण या यशामागे फक्त वेदाची हिंमत नव्हती, तर तिच्या आई वडिलांची अफाट जिद्द आणि समर्पण होतं.
यापूर्वी पूर्ण जगभरामध्ये फिलिपाईन्सची एक मुलगी आहे जिने 2 मिनिट 7 सेकंदामध्ये 25 मीटरचं अंतर पूर्ण केलं होतं. पण ह्याच्या पुढे जाऊन वेदा सरफरे हिने वयाच्या 1 वर्ष 9 महिन्यामध्ये असतानाच 10 मिनिटामध्ये 100 मीटरचे अंतर पार केलेलं आहे व त्यामुळे तिचं नाव आता इंडियन वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये सामील झालेलं आहे. त्याचप्रमाणे तिचं आम्हाला कालच ईमेल आलेला आहे, एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव गेलेलं आहे आणि आता आपण तिच्या वर्ल्ड रेकॉर्डसाठी प्रयत्न करत आहोत.
भीती तर म्हणजे पहिले असं वाटायचं की बाबा करेल की नाही, म्हणजे एक आई म्हणून धाडस होत नव्हतं. पण जेव्हा पहिल्यांदा तिला आम्ही जेव्हा घातलं ना, त्याच्यानंतर माझी थोडीशी भीती कमी झाली की नाही, ही करू शकते, ही काहीतरी हिच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. आणि असं म्हणतात ना की काहीतरी जेव्हा आपल्याला मोठं करायचं असतं तेव्हा काहीतरी रिस्क आपल्याला घ्यावीच लागते, असं मला वाटलं आणि आम्ही ते कंटिन्यू केलं.
आज वेदा प्रकाश सरफरे ही फक्त एक मुलगी नाही, ती महाराष्ट्राची, भारताची शान आहे. ती सिद्ध करते की वय हे फक्त एक आकडा आहे. वेदानं हे दाखवून दिलंय की जर एखाद्या 1.75 वर्षाच्या मुलीला हे शक्य असेल तर तुम्हाला आम्हाला काय अशक्य आहे.